श्रीराम जय राम जय जय राम. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन दहा जानेवारी. नाम हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन. संसारातील सार आपला करावा रघुवीर. कली अत्यंत मातला, नीती कर्तव्याचा विसर पडला. अनाचार होतसे फार, आता नाही रामा वाचून दुजा ठाव. चोराने घरफोड केले, मग जागृतीचे कारण नाही उरले. म्हणून असावी सावधान वृत्ती, अखंड राखावी भगवंताची स्मृती. भगवंतासी अनन्य होता, दुःखाची नाही तेथे वार्ता. अभिमान वृत्ती सोडावी बरी, त्यास घडे रामसेवा खरी. सरे मीपणाची उरी, ब्रह्मरूप दिसे चराचरी. म्हणून ज्याने जन्माला घातले, ज्याने आजवर रक्षण केले, तो माझा धनी हे ठेवून चित्ती भावे भजावा रघुपती. रामाचे व्हावे आपण, राम जोडावा आपण, हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण. म्हणून रामाविण न मानी कोणी त्राता, धन्य त्याची माता पिता. प्रपंच तसा परमात्म्या वाचून, हे जसे अलंकार सौभाग्या वाचून. अलंकार सर्व घातले, पण सौभाग्य तिलक न लावले, तैसे रामाविण राहणे आहे खरे. ऐहिक आणि पारमार्थिक न जाणावे एकाहून एक परते. ऐहिक आणि पारमार्थिक सुख रामा वाचून नाही देख. म्हणून शुद्ध असावे आचरण, तसेच असावे अंतःकरण, त्यात भगवंताचे स्मरण, हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन. रामचरणावर ठेवावा विश्वास, हेच परमार्थाचे भांडवल खास. ऐहिक वागण्यात रामाचे स्मरण, हीच परमार्थाची खरी शिकवण. माझे हित भगवंताचे हाती, हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती. राम करता ही असावी भावना, तो जे करील ते आपल्या हिताचे जाणा. भाव ठेवावा रामापायी, पण व्यवहार चुकून देई. परमात्म्याचे राखणे अनुसंधान, हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाण.
बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगती, चित्ती असावा एक रघुपती. प्रयत्न करणे आपल्या हाती, यश देणे भगवंताचे हाती. प्रयत्नाला न पाहावे पुढे मागे, परी परमात्मा उभा आहे मागे, ही ठेवावी जाणीव मनामध्ये. प्रपंचात दक्षतेने वागत जावे, धीर सोडू नये. भगवंताचे आधारावर निभ्रांत असावे. सर्व कामधंदा घरी करी, पण चित्त लेकरांवरी. ऐसे जैसे करी जननी जाण, तैसे वागावे आपण. काया गुंतवावी प्रपंचात, मन असावे रघुनाथात. नीतिधर्माचे आचरण, पवित्र असावे अंतःकरण. त्यात कर्तव्याची जोड पूर्ण, त्या सर्वात राखता आले अनुसंधान, तर याविण दुजा परमार्थ नाही जाण. व्यवहार उत्तम प्रकारचा केला, पण परमात्मा विसरला, तो व्यवहार दुःखच देता झाला. आजचे बोधवचन. असावी सावधान वृत्ती, अखंड राखावी भगवंताची स्मृती. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.